नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आपल्या बहीण भावाचं? झाला का चहा पाणी संध्याकाळचा? आता वाजले आहेत 7 आणि आत्ताच कामावून आले मी. झाले 10-15 मिनटं, 6:45ला कामावून आले आणि बसले. आता आता भाजी आणली, कोबी आणली, कोथिंबीर आणली. तर म्हटलं चला आता ह्या भाजी बनवायची ही. आणि ही भाजी आता मी साफ करून घेतली, निवडून घेतलेली आहे. आणि ही तांदूळजाची भाजी. तर आता ही भाजी बनवायची मला. आणि तुम्हाला तांदूळजाची भाजी आवडते का? तुमच्या गावाला काय काय बोलते? तर ही इकडं आता मी तर इकडं आमच्या गावाकडं तांदूळ बोलते तिला, ह्या भाजीला. तर तेला मिठात छान होती, आवडती मला. तर तुम्हाला आवडते का नक्की सांगा. पडली. आणि ज्वारीची भाकरी करायची. आणि आता दळण केलं आहे मी गव्हाचं. आता मला दळण ठेवायला जायचं आहे दळायला. काय 5 किलो गहू साफ केले. तर आता ठेवलं तर मग भेटेल 10 वाजेपर्यंत आपल्याला दळून. एवढं ऊन, एवढं ऊन, बापरे. आज दिवसभर काय व्हिडिओ काढायला जमलंच नाही. घरी आले, घरातलं काम केलं, घरात पण भरपूर काम राहतंय. आता अजून किचनमध्ये भांडे घासायचे राहिलेले आहेत, कपडे सुकायचे टाकायचे आहेत. तर आता भाजी साफ केली, पहिलं दळण ठेवून येते दळायला, मग आवरते घरातलं पण आणि स्वयंपाक करायचा. मग आज वेळच भेटला नाही तर काय. आणि हे कानातले आणलेत मी, दाखवते तुम्हाला. रिंगा आहेत ह्या रिंगा, दिसतात का तुम्हाला? बघा. पहिले हे घालायचे मी असे झुंबर, पण आता कधी कधी कंटाळा जातो याचा पण. आता म्हटलं हे बघू, तुम्हाला दाखवते. हे बघा कसे हे अशा आहेत बघा, कशा वाटतात घातल्यावर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, आता स्टँडला लावला मोबाईल, आता दाखवता येईल व्यवस्थित. एक हातात मोबाईल धरल्यावर मग ते हात दुखतो. हे बघा, हा एक आहे, एक कलरमध्ये आहेत, मोती लावलेले त्याला असे. काढून दाखवते तुम्हाला, काढून दाखवू का? आणि ह्या व्हाईट कलरच्या आहेत या दोन, दाखवते तुम्हाला. कधी घेतल्या नाही, पहिल्यांदा घेतल्या, आवडल्या म्हटलं बघू घालून आपली कशा वाटतात का. हे बघा, हे अशा छान वाटल्या का तुम्हाला? आवडल्या का सांगा तुम्ही कानातले हे.
आणि एक दुसरे ते दाखवते. हे एक बघा, एक दिसतात का? हे बघा, मागच्या कॅमेऱ्यात तुम्हाला दाखवते. हे बघा, दिसले का तुम्हाला? ह्या आणि ह्या. या, हे दोन आहेत, हे दोन. तर कसे वाटले सांगा कानातले, आवडले का तुम्हाला? मला तर खूप आवडले, त्याच्यामुळे मी आणले. आणि कानात घालून बघते आता कसे वाटते. तर तुम्हाला आवडले का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी असे कानातले पहिल्यांदा घेतलेत, तर घालून बघते मी आता. हे बघा मस्तपैकी मला खूप आवडले, कलर पण याचा. हे काढते मी आणि ते घालून बघते. कधीतरी घातले पाहिजेत ना हे पण, आपल्या जीवाची हौस करून घ्यायची, करायची. हे कसं साडी घातल्यावर साडीवर छान वाटते, कान दुखायला नाही पाहिजे पण. ओहो ओहो ओहो, वाटतात का चांगलं? हे बघा घातल्यात मी असे, कसे वाटतात? छान वाटते, मोठ्याला दिसतात खूपच.